रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. 77 वर्ष वय असणाऱ्या एका व्यक्तीचा अनुभव या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे. <clears throat> आवाजासाठी आणि कफ निर्मितीसाठी नवे नवे सर्वच रोगावरती कशा पद्धतीनं त्या व्यक्तीला अनुभव आला हे पुढं व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. चॅनलवरती पूर्णतः कमेंट्स केलेल्याचा स्क्रीनशॉट टाकलेला आहे, तर तो आवर्जून तुम्ही पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी खोटी औषधं कधीच सांगत नाही. करोनासारख्या महामारीमधून ह्या औषधामुळं पूर्णपणे लोक, हजारो लोक मी वाचवलेत. आलं का लक्षात? ऐका पुढे. हे जे बाबा आहेत त्यांची वय जवळजवळ 77 वर्ष वय आहे आणि त्यांनी एक 7 दिवसापासून प्रयोग सुरू केलेला आहे. तर या प्रयोगाचा त्यांना इतका छान अनुभव येतोय. रस कसा तयार करायचा आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते पदार्थ त्या रसामध्ये टाकून कोणते कोणते रोग बरे होतात हे सर्व या चॅनलवरती माहिती दिलेले. भैस सर हरिपाठ किंवा हरिहर भैस सर आलाप पिलिवकर या दोन्हीपैकी एका चॅनलवरती ही माहिती दिलेली आहे. हे जे आलेले व्यक्तींना अनुभव आहे त्या अनुभवावरून तरी आपण याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही आहे. फार तर घशामध्ये थोडंसं खवखव करेल, खवखव घशामध्ये करायला लागले की लक्षात ठेवायचं ते कफ निघण्याचं कार्य आहे. ध्यानात आलं तुमच्या? घशामधला सर्व हे काय करत असतं, पूर्णपणे घसा हा साफ करत असतं. मग आपण जसं लागलेला गंज आहे तो गंज काढण्यासाठी आपणाला जसं एखादं कठीण साहित्य घेऊन खरवडावं लागतं तशा पद्धतीनं आता तिथं तर काय आपण खरवडण्यासाठी घालत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये हे, सकाळी तोंड धुताना लक्षात ठेवा, जे तोंडामध्ये असलेला जो कफ आहे लाळेमुळं निर्माण झालेला किंवा तुम्ही जेवण झाल्यानंतर चूळ न भरता तसाच तुम्ही काय करता, पाणी पिलं जातं आणि कफ कमी करण्यासाठी जेवणानंतर कधीच पाणी प्यायचं नाही. आणि प्यायचंच जर असेल तुम्हाला जेवणानंतर पाणी, तर कोमट पाणी किंवा उष्ण पाणी, अगदी चहा जशा पद्धतीनं पितो ना तशा पद्धतीनं तुम्ही पाणी प्या. तुम्हाला कधीही कधीच कफ तुम्हाला होणार नाही. आता मी हेच प्रयोग करतो आणि दिवस दिवस लेक्चरला उभा राहतो, लक्षात ठेवा. शरीरामध्ये जर ही कथेची सामुग्री आपली आणि ही कथेची सामुग्री जर व्यवस्थित असेल तर आपण कुठलंही कार्य, मग ते देवादिकाचं कार्य असू द्या किंवा संसारातील कार्य असू द्या किंवा जिवंत राहण्याची इच्छा असू द्या, आणि ह्यांनी ज्या वेळेला छाती पूर्णपणे भरणार आहे लक्षात ठेवा, त्या वेळेला देवाचं अस्तित्व तुमच्यामधलं हळूहळू कमी होणार आहे. आणि हे कमी झाल्यामुळं मग अटॅक वगैरे, हृदय बंद पडणे वगैरे असले प्रकार होतात. तर हा कफ, आणि ह्यांनी दुसरी महत्त्वाची गोष्ट, कफ गेला की हे शरीरामध्ये तुमच्या पचनसंस्था एवढी व्यवस्थितरित्या करत असतं की तुम्हाला कुठल्या प्रकारचा सांधेवात वगैरे जे आहे, इथे दुखणे, गुडघे दुखणे वगैरे जे असले प्रकार आहेत, हे प्रकारसुद्धा या प्रयोगामध्ये राहत नाही. अगदी ही माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, सत्य बोले माझी वाचा, आलं का लक्षात? आणि खरे बोलणे हेच देवाची प्राप्ती, खरं बोलणं हाच देव आहे. ध्यानात आलं का तुमच्या? फक्त तिथे आपला भाव असणं आवश्यक आहे. झालेली सेवा तुम्हा सर्व संतजनांच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.